देवगड कोस्टल मॅरेथॉन च्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आदरणीय माजी आमदार गोगटेजी, रोटरी क्लबचे सर्व सन्मान्य सदस्य, उपस्थित असलेले अन्य सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच आमचे तरुण मित्रांनो, देवगड कोस्टल मॅरेथॉनच्या निमित्ताने आज आपल्या सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आपण सगळे जणांना अशा रंगबिरंगी कपड्यामध्ये पाहून मला खरंच एक वेगळा समाधान आणि उत्साह आहे. आणि आमचं देवगड हे नेहमी अशा पद्धतीच्या विविध उपक्रमासाठी आणि एकत्र येऊन एक चांगला काहीतरी कार्यक्रम करावा यासाठी आमचा देवगड नेहमीच प्रसिद्ध राहिलेला आहे. आज पण या देवगड कोस्टल मॅरेथॉनसाठी सगळ्याच कानाकोपऱ्यातून लोक आपण एकत्र आलेलो आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे मॅरेथॉन असलं तरी आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण स्वतःला फिट ठेवणं हे निश्चित पद्धतीने गरजेचं आहे. आणि आज पळणाऱ्या असंख्य लोकांना आपण नेमकं किती फिट आहोत याचा अंदाज निश्चित पद्धतीने आला असेल. टी शर्ट घालणं तसं सोपं आहे, पण टी शर्टमध्ये पळणं केवढं अवघड आहे हे आज सगळ्या जणांना कळलं असेल. आमचे हे लहान लहान आमची जी मुलं आहेत त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह पाहिल्यानंतर एकदमच चांगला एक वेगळा समाधान आहे. निवडणुकीच्या धामधूममध्ये आज हा कार्यक्रम माझ्यासाठी एक वेगळं सुख देणारा आहे, कारण का देवगड म्हटलं तर माझा अतिशय जिव्हाळ्याचा विषय नेहमी असतो आणि देवगडनी हाक मारली आणि नितेश राणेंनी येऊ नये असं कधीच होत नाही. आणि म्हणून परत एकदा आपल्या ह्या देवगड कोस्टल मॅरेथॉनसाठी सगळ्या जणांना आम्ही शुभेच्छा देतो. जे आयोजक आहेत त्यांनी अतिशय चांगला उपक्रम या निमित्ताने जो आयोजित केला आहे, तुम्हालाही सगळ्या जणांना मी मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद.